नमस्कार, मी प्राजक्ता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज वसुबारस आहे. सर्वप्रथम सर्वांना वसुबारसच्या खूप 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 शुभेच्छा. तर वसुबारस हा आपल्या दिवाळी सणापैकी पहिला दिवस मानला जातोय आणि या दिवशी आपण आपल्या घरातील गाई आणि वासराची पूजा करतोय. गाई वासरू असतील किंवा आपल्या गोट्यामध्ये जी जनावरं असतात तर त्यांची पूजा करतोय. तर ही पूजा करण्यापाठीमागचं कारण म्हणजे
दिवाळीच्या सुरुवातीला येणारा वसुबारस हा सण अश्विन महिन्यातल्या वद्य द्वादशी या दिवशी साजरा केला जातो. यास गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी घरातील गोधनाची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळेस 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या, त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्मांच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीची पूजा केली जाते. या दिवसापासून घरासमोर रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. काही स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. घरातील गाय वासरू यांना आंघोळ घातली जाते, अंगाला हळद लावली जाते, त्यांच्या अंगावर नवी वस्त्रे घातली जाते. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, आपल्या मुलाबाळांना. आज या वसुबारस दिनानिमित्त केलेली मी ही घरातील आमच्या गाय आणि वासराची पूजा.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही सुद्धा अजून वसुबारस साजरी केली की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.